आ? नको एवढा धक्काबुक्की करू,
जाऊ द्या मला.
सोडणार नाही मी तुला. तू माझं काम कर, तू माझं काम कर आणि सोड. हॅलो, हा हा बोला की. अहो हे काय आत्ताच टमटम गेलं, हे काय सगळ्या बायका पाठवल्या तुम्ही? हा ते आता काय मोसंबीसाठी ना, मोसंबी तोडायला बी ते डाळिंबाच्या पण पाठवलेत, आत्ताच बायका पाठवलेत. अहो पण मी काय म्हणतो, त्या बायकांना आहे ना तुम्ही, त्यांचा पैशाचा लई प्रॉब्लेम आहे हो. त्यांचं काय आठवड्याचं बाजार बी होईना आणि माझं बी मला इथे द्यायला परवडे नाही. हा अहो ते पगार करा ना तुम्ही त्या महिन्याचा. हा काय राव तुम्ही पाठ दिला म्हणजे मी त्यांना पुढचा देईन ना. नाही मग असं नका करू. बर बर, ह्यावेळेस लवकर करा म्हणजे त्या बायकांना देता येईल आणि मला बी जरा बरं वाटेल. त्या काय बायकासारख्या मागणार नाहीत. हा बरं ऐका ना, एक मिनिट तुम्हाला ठेवतो फोन, मी परत फोन करतो. ठेवू का? बोल काय म्हणत होती?
अहो ते इथं टेम्पो उभा होता, गेला का?
गेला की, आत्ताच गेला की.
अगो बाया, अहो ते मोसंबी तोडाय मला बी जायचं होतं. त्या शांत अक्काकडे माझा डबा बी आहे. मी ते पोर सोडाय शाळेत गेलते.
मग जाऊ दे की.
अहो पण मला जायचं होतं कामावर.
अगं त्या बायका गेल्या, आता दुसऱ्या बायका कधी यायच्या, त्यांच्याबरोबर कधी जायची तू?
अयो बया, आजचा दिवसाचा दिवस बी बुडला ना, आता रोज बी बुडला बघा माझा.
आता लय टाइम झालाय. असं किती रोज मिळतं ग तुला तिकडं?
का हो?
हा मग तिथं किती मिळतंय तुला?
अहो 300 रुपये हाजरी आहे.
हा त्याच्या 300 रुपये, मी तुला 500 रुपये देईन.
आता?
हा माझ्याकडे काम कर की तू.
होय चालतंय की, चांगलं काम आहे का?
आता तू माझ्याकडे काम करायला लागली ना, तुला 500 रुपयापेक्षा अजून जास्त महिन्याच्या महिन्याला पैसा पण वाढत जाईल.
बरं झालं बाय. होय बया, बरं झालं पाटील, असेल काम तर देत जा बाया मला.
हा
चालतंय. काय काम आहे मग?
मग तू त्या डब्याच्या नादी लागत जात जाऊ नको. काय माझ्याकडे काम भरपूर असतंय आणि तू सारखी कामाला लागली ना, काय टेन्शन नाही. 1000-500चं मी पुढं मागं बघत बी नाही.
डबा तर गेलाच आजच्या दिवसाचा.
जाऊ दे त्या डब्याला, काय करायचंय ग?
बरं चला सांगा मग काम मला कुठं कुठलं कुणाच्या रानात जायचं.
चल की तुला माझ्याकडे हाय काम.
अहो पाटील हात कुठं लावताय?
आता हात लावला काय झालं?
हात मग खाली हात ठेवा की.
चल तुला 500चं काय 1000 बी देतो माझ्याकडं.
चला
लय भरपूर बायका येतात माझ्याकडं.
चला की मग, बडबडच लय करता पाटील तुम्ही.
बर चल, बडबड कशाला?
अहो पाटील काय आहे तुमचं वागणं? हात खाली घ्या ना, का तुमची बायको बिको आहे का मी?
अगं पैसे देतो म्हणल्यावर आता त्याला काय.
चला दाखवा लवकर शेत.
चल तुला काम रोज पाहिजे ना, तू चल चल ग, चल तू
अहो तुम्ही पुढं व्हा, जबरदस्ती करता पाटील तुम्ही.
चल चल ग, चल चल इकडे.
सोडा पाटील.
चाल.
पाटील
कुठं चालली ग तू? हा, तुला काय वाटलं? 300 रुपये रोजाने जाणाऱ्या बायका येळभर कामानं मातीत होत्या त्यांची. हा, आणि मी तुला 500 रुपये 5 मिनिटात देतोय.
नको मला तुमचे 500 रुपये पण नको ना 1000 रुपये पण नको, मला जाऊ द्या. मला नाही पाहिजे काम, नाही पाहिजे.
हे बघ, 300 रुपयात का मरायचं का काम करून? हा,
तुमच्या मनात असलं होतं मला माहित नव्हतं. मला वाटलं खरंच तुम्ही शेतातलं काम देतायचं.
हे बघ, 500 रुपये तुला मिळतेत ना, अजून 500 रुपये देतो. फक्त 5 मिनिटाचं काम आहे माझं.
मला जाऊ द्या.
काम केल्यावर जाशील ग तू? हा,
मला माहित असतो ना तुमचं असलं काम आहे तर मी आले पण नसते.
माझं काम तुला माहित नाही म्हणून तर मी दाखवायला आणलंय की काम इकडं.
सोडा सोडा, मला जाऊ द्या.
हा, सोडायला धरलंय का तुला मी? हा, 500 रुपये मिळतात त्याचं काय बघ, काय 300 रुपयासाठी मरती काय?
वाचवा. कोणी
चाल,
मला नाही पाहिजे.
कशी कशी येत नाही तू बघतोच. चाल ग, चाल. तर पैसे पाहिजे तेवढे द्यायला तयार आहे मी. चाल.
अरे कवा माया पेंड्या बांधून होईन काय कळायचंय बुवा. दोन जण सोबत तिला पाहिजे होतं गाड्या. गंगे, ए गंगे,
चला, गाव सोडून जायचं आपल्याला लगेच.
अगं तू कामाला गेली होती ना टमटम मध्ये?
आता काम राहू द्या, तुम्ही इथून पळा. माझ्या हातून लय मोठी चूक घडली. आपण दोघं पण इथून लगेच जाऊ गावातून. ह्या चला लवकर लवकर चला.
गंगे का पण का? हा
अहो तुम्हाला काय सांगू, ते रोज जाते का नाही ते मोसंबी काढायला मी
हा तू टमटमात गेली नाही का मग कामाला आज?
गेले होते तिथं टेम्पो निघून गेला होता.
हा
पोरांना शाळेत सोडायचं ना, आता टेम्पो इकडे निघून गेला, डबा बी तसं टेम्पोत गेला. तो पाटील होता तिथं,
हा
तो म्हणला टेम्पो गेलाय जाऊ द्या, काही काळजी करू नका, मी तुम्हाला ना 500 रुपये रोज देतो, माझ्याकडे काम आहे असं म्हणलं.
हा हा
म्हणलं बरं झालं चांगलं, आजचा दिवस तरी बुडणार नाही. म्हणलं सांगा सांगा मला. पण त्यांनी मला वडीत नेलं, वडीत नेऊन उसात नेऊन माझ्या जबरदस्ती केली.
हा.
त्या झटापटीच्या नादात जबरदस्ती.
तुला काय वाटलं? होय ग? हा, 300 रुपयासाठी काय हाल करून घेण्यापेक्षा मी 500 रुपये तुला एवढं आणलंय जवळ म्हणजे काय उगाच नाही? हा,
अहो पाटील, पैशापेक्षा ना इज्जत महत्वाची असते या. सगळीकडे पैसाच महत्वाचा नसतो या.
अगं इज्जतीचं जाऊ दे ना, तुला काय फरक पडतंय? मी आहे की. हा, अशी किती कमवून दमत होती ग तू? हा,
हे बघा पाटील, तुम्हाला गपगुमानं सांगते, सोडा.
सोडत नाही.
आणि मी जर आता माझ्यावर आले का नाही तर तुमचं काय होईल ना, माझ्या हातून चुकीचं काहीतरी घडल.
हा घडू दे, मी तुला सोडल्यावर घडल ना.
सोडा मला लाग.
हा, तुला खाऊन टाकणार आहे इथं, कसा खातो बघ. काय हे बघ, तू माझ्या तावडीत आलीच आणि ती माझीच असणार आहे.
पाटील
तुला तुला असा सोडणारा अजिबात नाही. आ? होय, तुला काय वाटलं? सो असं गुमान सोडणार आहे का तुला मी? आ, नको एवढा धक्काबुक्की करू,
जाऊ द्या मला.
सोडणार नाही मी तुला. तू माझं काम कर, तू माझं काम कर आणि सोड.
माझ्याकडनं गळा दाबलं गेलं, ते पडलाय तिथं, मेलाय तो.
काय पाटील मेला?
हा
काय पाटील मेला?
अहो बोलू नका ना.
कोणची येडी बिडी आहे का तू?
अहो पण त्यांनी माझ्या जबरदस्ती केली. अहो मी त्याला किती विनवण्या केल्या, तुम्हाला मी आज मला काय सांगू नको.
अरे त्याच्यासोबत जे घडायचे ते घडलं, पण आता पाटील मेला ह्या आपल्या अंगलट येईल ना. हा
म्हणून तर म्हणते ह्या गाव सोडून जाऊ ना आपण पटक्यास.
नाही नाही, गाव सोडून नको जायला. म्हणजे आता ऐक, पाटील कुठं मेला ना ते दाखव पहिला, ह्याचा बंदोबस्त लावू, नाहीतर ना त्या गळ्यावरती तुझ्या हाताची बोट असणार आहे, ते तिथं वळखावून असन, त्याच्यामुळे ह्या पाटलाला आपण आहे ना म्हणजे गायब करू.
मग हा चला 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 लवकर चला.
तुम्हाला दाखवू कुठे?